वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग आठ. परिवर्तनशील जगणं. हा काळ आणि हे आयुष्य या दोहोंमध्ये खरोखर क्रांतिकारकरित्या बदल घडून आले आहेत. पण या बदलांचा परिणाम आपल्याला तितकासा जाणवत नाही, कारण आपण त्याच्या केंद्रबिंदूत आहोत. जुन्या पद्धती बदलल्या, आपले सणवार बदलले, आपले दृष्टिकोन बदलले, आपली तत्वे, जीवनमूल्ये आणि संकल्पना बदलल्या. मी नुकताच दोन सणांमध्ये भाग घेतला आणि अचानक त्या बदलाची जाणीव काहीशा नाट्यमय रीतीने मला झाली. या दोन्ही खेपेस घडून आलेल्या बदलांची जाणीव मला झाली ती संभाषणाद्वारे झाली. त्यातून त्याला काहीसे व्यक्तिगत स्वरूप आले आणि त्यातून या बदलांविषयीच्या काही मूलभूत गोष्टी अधोरेखित होऊन अधिक स्पष्टपणे जाणवल्या. हे बदल आपल्या आयुष्यात घडलेले आहेत. पहिली घटना होती दिवाळीच्या वेळची, दुसरी एका संगीताच्या उत्सवाच्या वेळची. दिवाळी हा सण आपल्या देशात फार मोठ्या रीतीने साजरा करण्यात येतो. प्रत्येकजण भेटवस्तू विकत घेत असतो. मिष्टान्ने बनवण्यात येतात, मित्रमंडळींकडे येणं जाणं होतं, बरेच दिवस ऑफिसांना सुट्टी असते, मुलं फटाके उडवतात. गेल्या दिवाळीत एक जाहिरात माझ्या वाचनात आली. काही अनाथाश्रमांमध्ये अनाथ मुलांनी बनवलेल्या मिठाईची विक्री होणार होती. या अनाथाश्रमांना प्रोत्साहन देण्याचा आणि मदत करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे आपण हे पदार्थ विकत घेणं, असं माझ्या मनात आलं. मी मिठाई विकत घेतली आणि माझ्या जवळच्या मैत्रिणीकडे गेले. तीही खूप आनंदात, उत्साहात असेल असं मला वाटलं. दिवाळीची जोरात तयारी चालू असेल असं वाटलं. ती गृहिणी होती, एका लहानशा खेड्यातून आलेली. तिच्या वडिलांचा त्या खेड्यात बराच जमीन जुमला होता. पण ती आनंदात तर नव्हतीच. मी एवढी दिवाळीच्या सणाचं निमित्त साधून तिच्याकडे गेले होते, पण त्या सणाचं तिला काहीच नव्हतं. ते पाहून मला धक्का बसला. दिवाळीचा खरा अर्थच हरवून बसलाय, ती म्हणाली. मला तिचे शब्द ऐकून खूपच आश्चर्य वाटलं. असं का म्हणतेस? मी विचारलं. मग तिनं तिचं गाऱ्हाणं मांडलं. मी त्या लहानशा खेड्यात लहानाची मोठी झाले. आमचं जेवणखाण आजच्यापेक्षा इतकं वेगळं होतं. प्रत्येकजण रोज डाळा भा डाळ भात पोळी भाजी असं सकस आणि साधं अन्न खायचा. मग त्या कुटुंबाचं उत्पन्न किती का असेना, जर दिवाळी नाही तर दसऱ्यासारखा सण असेल तरच घरात गोडधोड केलं जाई. त्यामुळेच आम्ही मुलं सणावारांची किती आतुरतेनं वाट पाहत असू. ते ऐकून मलाही माझ्या लहानपणची आठवण झाली. माझ्याही आठवणी नेमक्या अशाच होत्या. ती म्हणाली, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा साधा व सकस आहार घेत असू. पण आता मात्र.
ती म्हणाली. खाण्याच्या सवयी बदलून गेल्या आहेत. त्याचे एक कारण असं की आपल्याला मोजकी दोनच मुलं असतात आणि त्यांना जे काही हवं ते आपण देत असतो. त्यांच्या आवडीनुसार आपण स्वयंपाक करतो. त्यांना जे हवं ते घरी करणं आपल्याला जमलं नाही तर आपण या शहरात कोणत्याही हॉटेलातून चटकन ते मागवून घेतो. त्याचमुळे आपल्यासारखी आजकालच्या मुलांना सणासमारंभाची अपूर्वाही राहिलेली नाही. तिचं म्हणणं खरं होतं. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये आमूलाग्र बदल घडून आलेला आहे. मध्यमवर्गीयांच्या व उच्च मध्यमवर्गीयांच्या बाबतीत तर ते अतिशय खरं आहे. पण तरीही माझ्या मनात एक प्रश्न उरलाच होता. वर्षभर मिष्टान्न केव्हाही मिळण्याची सोय असते म्हणून का लोकांची दिवाळीच्या सणाची गोडी कमी झाली असेल? तसं नाही, माझी मैत्रीण उत्तरली. सगळा दृष्टिकोनच बदलला आहे. लोकांना जे कपडे घ्यावेसे वाटतात ते ते केव्हाही विकत घेतात. त्यासाठी ते सणाची वाट पाहत नाहीत. कुटुंब सर्व भारतभर, कधी कधी तर जगभर विखुरलेली असतात. आपल्या नातेवाईकांना भेटणं इतकं काही सोपं राहिलेलं नाही. माझ्या कितीतरी मैत्रिणींना आपल्या मूळ गावी जाण्याची इच्छा असते, पण रेल्वेची, विमानाची आणि बसची रिझर्वेशन्स मिळणं इतकं कठीण होऊन बसलंय. त्यापेक्षा कुठेही न जाता घरी बसलेलं बरं असं होऊन जातं.